त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं किस टाकू आपण आणि थोडंसं केशर. ह्याच्यात वेलची पावडर नाही घालते, केशर पण आहे पण अजून कलर आला नाही. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे वटपौर्णिमा. कोणता वार आहे आज? शुक्रवार. तर आज वटपौर्णिमा आहे आणि पण मी वटपौर्णिमेचा उपवास केलेला आहे, पण करणार नाहीये, पूजेला वगैरे जाणार नाहीये. का नाही जाणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. तर आज आहे शुक्रवार आणि आली कोण आले आमच्याकडे? आमच्याकडे आला आहे साक्षी. तर आत्ताच ती आली आहे आणि आता हे बघ पाणीच पित आहे आणि तर काय मजाच मजा. तर ती राहणार आहे थोडे दिवस, मग तिच्यासोबतचे व्लॉग्स तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. व्हिडिओज आणि पुढचे अजून व्हिडिओज बघायला विसरू नका आणि चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता वाजले आहे एक वाजायचे पाऊण वाजलं आहे आणि माझं आता सगळं आवरून झालेलं आहे, आंघोळ वगैरे सगळं झालंय. मग मी तिला घ्यायला गेली होती. तर इथे मी उपवासाची तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, शेंगदाणे भाजून झाले. शेंगदाण्याचं म्हणजे काय करणार आहे, खिचडी करणार आहे उपवासाची, साबुदाण्याची. आणि आयुषसाठी आणि साक्षीसाठी पराठे केले आहे बीटाचे. आणि इथे छोले भिजत घातले आहे. हे कशासाठी घातले आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल.
साक्षी फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तर ही पराठे खात होती आणि मी खिचडी खात होती. तर तिला पण खिचडी वगैरे आवडते, मग तिला पण थोडी खिचडी आणि थोडेसे चिप्स पण तळले होते ते पण दिले. आणि असं आम्ही दोघंजण गप्पा मारत TV बघत जेवण करत होतो. आयुष स्कूलमधून यायचा होता, मग तो थोड्या वेळाने आला आणि मग त्याने पण जेवण वगैरे केलं.
Good evening. आता झाली आहे संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे रात्र झाली आहे आणि आज काही दुपारी काही केलं नाही जसं मी सांगितलं. तर आज मी फक्त उपवास केला आणि पूजा वगैरे काहीच केलं नाही, कारण मला पिरियड झाले त्याच्यामुळे म्हटलं मग पूजा वगैरे करायची नाहीये, तर मग काय व्लॉग बनवू आणि काय काय दाखवू ना, म्हणून मग काही शूट केलं नाही. तर संध्याकाळी चहा वगैरे झाला, मग आता मी स्वयंपाक करते. तर स्वयंपाकात मी आज काय काय करते हे तुमच्याशी शेअर करते.
तर आज मी मखाण्याची खीर करत आहे. तर मखाना इथे भाजून घेते आणि अळूवडीची भाजी करायची आहे. तर अळूवडी लावली आहे, कुकर झालेला आहे. त्यानंतर हे याच्यामध्ये टाकायला दूध गरम करते आणि पीठ पण मळून आहे. तर आणि इथे भाजीचं हे तयार करून घेतलंय मसाला, तो वाटायचा आहे. तर आता मी मखाण्याची खीर कशी करते तुम्हाला आज शेअर करते तुमच्याशी. तर मी इथे आहे ना थोडासा मखाना भाजून घेत आहे तुपाने.
तर इथे मी 5 मिनिटं मखाने भाजून घेतले. तूप घालून भाजले म्हणजे छान त्या मखाण्यांना टेस्ट येते. आणि 5-6 मिनिटं त्याला छान भाजून घेतलं की ते छान क्रिस्पी पण होतात. मग आपल्याला हे मखाने अख्खे ठेवायचे नाहीये, त्याच्यामुळे थोडेसे आपल्याला भाजून घ्यावे लागतात. नाहीतर जेव्हा मखाने म्हणजे कच्चे असतात, तर त्याला आपण भाजलं नाही, त्याला रोस्ट केलं नाही, तर ते असे एकदम सॉफ्ट असतात. मग असे भाजल्यानंतर ते छान क्रिस्पी होतात आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण याला या पद्धतीने असं बारीक करून घेऊ शकतो. तर आता हे करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी अर्ध लिटर दूध यामध्ये घालणार आहे. 1 कप मी मखाने घेतले होते, त्यामध्ये मी अर्धे लिटर दूध घालत आहे. त्यानंतर मी दूध मसाला तयार करून घेतला होता, तर तो आहे माझ्याकडे, फ्रीजमध्ये मी ठेवला होता, तर हाच मी यामध्ये घालून घेणार आहे आणि अजून एक 10 मिनिटं याला छान उकळून घेणार आहे. तर या पावडरमध्ये काजू पावडर, त्यानंतर मिल्क पावडर, बदाम, त्याच्यानंतर अक्रोड, पिस्ता, थोडेसे केशरच्या काड्या, हे सगळं होतं.
त्याच्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे आणि याला परत एक 5 मिनिटं छान उकळवायचं, म्हणजे थोडीशी घट्ट येईल त्यासाठी. आणि साक्षी करत आहे इकडे पोळ्या. चांगली तर झाली का गोल? छान झाली गोल. आणि आपली अळूवडी पण उकळली आहे. त्याला परत एक चांगली उकळी झाली की मग अळूवडी तळून घेणार आणि त्याची भाजी करायची आहे. तर त्याच्यासाठी मी मसाला तयार करून घेतला असा. आणि आता पहिले तळून घ्यायची आणि मग याची ग्रेव्ही करायची आणि त्यामध्ये त्या वड्या सोडायच्या.
अळूवडीची संपूर्ण रेसिपी सोनल्स रेसिपीजवरती आहे, तर तुम्ही तिथे जाऊनही बघू शकता. त्यानंतर आपलं जी खीर आहे, म्हणजे मखाण्याची जी खीर आहे ती उकळत होती, तर मी 10 ते 12 मिनिटाला छान उकळून घेतलं. त्यानंतर मी थोडंसं यामध्ये खोबरं किस घातलेलं आहे, म्हणजे एक छान असा थिकनेस पण येईल आणि टेस्ट पण छान येईल त्यासाठी. आणि थोड्याशा केशरच्या काड्या घातल्या, थोड्याशा होत्या पण त्याच्याने रंग नाही आला, तर म्हटलं चला थोडासा अजून केशरच्या काड्या घालू आणि छान आपल्या या मखाण्याच्या खीरीला मस्त टेस्ट पण येईल, फ्लेवर पण येईल आणि कलर पण येईल. तर आपली मखाण्याची खीर तयार झालेली आहे. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि आराम केला.
Good morning. आज आहे दुसरा दिवस आणि आज आम्ही दुपारी म्हणजे दुपारी 11, 11:30ला गेलो मिसळपाव खायला. तर साधना मिसळपाव म्हणजे साधना मिसळ, साधना चुलीवरची मिसळ इथे गेलो आणि तुम्ही बघू शकता संडे आहे आज आणि किती गर्दी आहे. तर वीकेंडला इथे खूप गर्दी असते. मी उन्हाळ्यामध्ये पण मम्मीसोबत म्हणजे हर्षा आणि मम्मी म्हणजे माझी बहीण आणि माझी आई आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो. तर तेव्हा तुम्ही बघू शकत असाल, तो व्हिडिओ पण आहे माझ्या चॅनलवरती. तर तिथे अजिबात गर्दी नव्हती आणि आज तुम्ही बघू शकता संडे आहे, किती गर्दी आहे. तर वीकेंडला इथे नेहमीच गर्दी असते आणि कोणीही म्हणजे आता टुरिस्ट जरी आले ना नाशिकमध्ये तरीही ही साधनाची चुलीवरची मिसळ नक्की ट्राय करतात. आणि स्पेशली वीकेंड्सला इथे अर्धा तास इतकी गर्दी म्हणजे वेटिंग असतं आणि आम्ही पण अर्धा तास वेट केल्यानंतर इथे आम्हाला जागा मिळाली आहे बसायला. आणि आता इतकी भूक लागली आहे तर आता मस्त या मिसळपावरती ताव मारणार आहे. दिसायलाच इतकं सुंदर दिसतंय, आता असं वाटतं पटकन याला खावं. पण आता मी व्लॉगर आहे तर फोटोज त्यानंतर व्हिडिओज हे सगळं काढून झाल्यानंतर मग आम्ही याला सुरुवात केली आणि मस्त पोटभर ही मिसळपाव एन्जॉय केली. मिसळपाव खाऊन झाल्यानंतर मला आयुषला क्लासला सोडायचं होतं, तर मग आम्ही आयुषला क्लासला सोडलो आणि मग नंतर आम्ही झुडिओमध्ये गेलो. तर झुडिओमध्ये थोडंसं काही नाही घ्यायचं तर काही नव्हतं, पण जवळ होतं तर थोडंसं फिरून यावं असं म्हणून मग घरी जाण्याच्या ऐवजी मग तिथेच आम्ही थोडा वेळ टाइमपास केला आणि मग फिरलो आणि मग घरी आलो. अशा प्रकारे आम्ही फ्रायडे आणि सॅटर्डे स्पेंड केला. मजा आली, भरपूर मजा केली. खाणं पिणं, मस्ती, मजा याच्यामध्येच 2 दिवस कसे गेले साक्षीसोबत हे कळलं सुद्धा नाही. आम्हाला तर मजा आली, तुम्हालाही मजा आली असेल हा व्हिडिओ बघून तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.